आरामात बोलले, एक नंबर नाही बोलले, जोरात दोन नंबर.
जमतंय का? जमतंय जमतंय.
काय नाही, खूप बर्थडेला आलो, एन्जॉय केलं.
ये लवकर.
त्या निमित्ताने आपण सगळे एकत्र आलो, जरा बरं वाटलं.
प्रदनूच्या पाचव्या बर्थडे निमित्त आमच्याकडून हे प्रदनूला गिफ्ट.
सायकल.
घंटी आवडले, खास करून त्याला घ्यायला गेलो म्हणजे घेऊन. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल असणार आहे कारण की दिवस पण तसा आहे. आज आहे प्रदनूचा वाढदिवस आणि स्कूलला आता त्याला न्यायला आलेलो. संध्याकाळची वेळ आहे, म्हटलं व्हिडिओ स्टार्ट करूया, तुमच्यापर्यंत आपण पोहोचूया का birthday celebration करणार आहोत आम्ही. आणि प्रदनूला 5 वर्ष झाली, बघता बघता कशी झाली माहितीच नाही पडलं हे वर्ष. आणि त्याचा आज सेलिब्रेशन असणार आहे. तर आज स्कूलमध्ये चॉकलेट्स वगैरे पाठवलेले आणि त्याने मस्त एकदम असं कॅज्युअल कपडे घातलेले.
हॅपी बर्थडे बोलले तुला स्कूलमध्ये सगळे?
हा बाय करतो त्याच्या फ्रेंड्सला सगळ्यांना. आणि हे बघा असे कपडे घालून गेलेला स्कूलमध्ये आणि मस्त सेलिब्रेशन झालं ना. चॉकलेट दिले का टीचरला, मुलांना दिले का तुझ्या फ्रेंड्सना? आणि आता मी त्याला घेऊन चाललो आता त्याचं गिफ्ट घ्यायला.
गिफ्ट घ्यायला.
ते आम्ही घेणार होतो मगाशी स्कूलला गेले होती, पण तो म्हटला ना मला सोबत यायचं आहे. काय घ्यायचं गिफ्ट तुला?
सायकल.
स्पायडरमॅन. मग काय?
सायकल.
हा सायकल, स्पायडरमॅनची सायकल घ्यायची आहे. तर चला जाऊया स्कूलवरून डायरेक्ट आम्ही बाहेरच्या बाहेर चाललो आता आणि नंतर मग आम्ही घरी जाऊन सेलिब्रेशन करणार आहोत. तर पुढे आहे फेमस हे 2-3 सायकलचे शॉप आहे तिकडे आजूबाजूला. तर एक त्या साईडला पण आहेत, म्हणजे पनवेलचं मेन मार्केट ओल्ड पनवेल बोलतो तिकडे. पण मग आम्ही इथे आलो, हे जवळ पडतं आम्हाला.
एवढी मोठी नको, एवढी साईज ठीक आहे आपल्याला.
मग केवढी पाहिजे? हे बघ स्पायडरचे बघ कुठे, ह्या खूप मोठ्या झाल्या तुला सायकल माहितीये का? तुझ्या हाईटच्या हिशोबाने घ्यायला लागेल.
ही घे.
हा एवढ्या साईजची पाहिजे तुला. हा
हा माहिती आहे ती.
स्पायडरचा आहे, स्पायडरचा. स्पायडर नाही आहे, नाही बोलतो स्पायडर. इकडे बघितला पण स्पायडरची सायकल नाही बघा मिळाली.
हा
स्पायडरमॅनची नाही मिळत मला वाटतं इकडे आता.
जाऊ दे ना, स्पायडरमॅनची कशाला पाहिजे? ब्लॅक ब्लॅक आणि रेड घे ना.
रेड कलर घ्या ना, रेड आणि ब्लू, नाहीतर रेड अँड ब्लॅक.
हा
2 मिनिटं बाजूलाच इकडे दाजी सायकल म्हणून एक आहे दुकान, ते पण बऱ्यापैकी मोठं आतमध्ये. स्पायडरचे बघा ना असेल तर
वरती आहे सायकल.
चालेल. हे क्वालिटी चांगलं वाटतं इकडचे बघ. पाठीमागे याचं मोठं आहे, तिकडे पण आहे, तिथे जास्त आहे इथे. प्रज्ञेच्या सायकलमध्ये हवा भरायचं काम चालू आहे इकडे.
जमतंय का? जमतंय जमतंय. <laughs>
आहे ना,
मोठा लावता येईल.
हा म्हणजे तुम्हाला त्याची किती हाईट वाटते त्याच्यावर तुम्ही बसू शकता.
प्रज्ञू व्यवस्थित ना, व्यवस्थित जमतंय ना?
सायकल आली.
प्रांजू पण आले आता स्कूलमधून.
बरोबर आहे प्रांजू?
डेकोरेशनचं काम सुरू केलंय. रांगोळी काढतो इकडे.
रांगोळी काय
रांगोळी म्हणजे थोडकी काढली.
असं काय एवढं नाही काय नॉर्मल.
प्रज्ञू कपडे कधी घालणार आहेत नवीन? मग चल घाल लवकर, माणसं येतील आता. इकडे बेडरूम मध्ये डेकोरेशन केलंय थोडासा, लाईट वगैरे लावलेत. आणि इकडे हे किचन आमच्या इथे थोडं इकडे पण लावलंय. अजून हा हॉलमध्ये हे बघा, असं इकडे डेकोरेशन केलंय. कसं वाटतं डेकोरेशन? प्रज्ञूचे केस कापायचेच राहिलेत. असं काय दुकानं बंद आहेत तरी पण बघूया चालू आहे काय कुठे ते. हे बघा, असं डेकोरेशन केलं इकडे. इकडे अजून फुगे लावायचे होते पण जास्त काय बस झालं ना, अति पण नको लावायला जास्त. देवबाप्पाची पूजा अर्चा झाले. बाल्कनीमध्ये असं पूर्ण सिटिंग अरेंजमेंट केलंय. नेहमीप्रमाणे केस कापताना झोपतो प्रज्ञू. आता पण झोपलाय. हे बघा, दर टायमाला केस कापताना झोपतो तो. अरे आताशे 8 वाजलेत, केक कापायचे अजून आपल्याला. प्रज्ञू झोपतो किती तू? <laughs>
तू झोप, तुला केकच घेऊन जातो बाबा.
एकदम मारुती आहे तो. झोप किती काढतो तू केस कापताना? हा <laughs> आता लगेच बोलतो झोप झाली पूर्ण, चला जाऊया आता. ए झाली का झोप पूर्ण? हा फ्रेश, लगेच फ्रेश. <laughs> एवढंच झोप आली.
एवढाच झोप आली.
आता केक कटिंग करूया. चला जायचंय घरी, फ्रेश होऊन लगेच तयार व्हायचंय. समोसे ऑर्डर दिले, आता गरमागरम काढतात ते इकडे. आमच्याकडचं शॉप आहे कजरी का काहीतरी नाव आहे. हा कजरी.
तर तेव्हा केक कापाय होता
आमचे बरीच मंडळी आहे, तर 7:30 8चा टायमिंग दिलेला.
कारण म्हणून, कारण का आजचा मधला दिवस सोमवार येतोय ना बर्थडेच्या दिवशी, त्याच्यामुळे जॉबवर येणार निघणार लेट होणार.
तर इकडे समोसे, वेफर्स आणि जलेबी आणले.
आता हे सगळं हा जिलेबी हा.
जिलेबी. <laughs> आणि इकडे बाकी मंडळी जमवतात. आमच्या सोसायटीतली पण माणसं येतात हळूहळू. आणि प्राजूच्या फ्रेंड आले तिकडे ऑलरेडी. हे सर्वांनी हाय करा, हाय. अजून कोण कोण यायचं बाकी?
हे इन्व्हाइट केलं ना सगळ्यांना का? अर्ध्यांचा स्टडी अभ्यास आहे, क्लासला गेलेत का?
ती पण आहे ती.
हा, हाय कर बेबी, हाय कर.
हाय.
बर्थडे बाय, मोबाईल सोडायचा, मोबाईल सोडायचा.
दाखव पप्पाला व्हिडिओ, दाखव इकडे दाखव.
इकडे बघू दे तर कसा लुक मारलाय तिकडे. हा दाखव कशी स्टाईल मारलाय दाखव तर. बर्थडे आहे भावाचा. आपण एक छोटू आलाय, मस्त ना. आज प्रदनूचा बर्थडे, डान्स करायचा नंतर. हा करणार ना? निरंजन रेडी झालाय आणि बरीच मंडळी आता हळूहळू येत आहेत.
आण बाहेर.
केक कटिंग करूया. किती 3 केक आहेत ना?
3 केक आहेत.
रुपाली ताईंनी खास करून गोव्यावरून आम्हाला केक ऑर्डर केला. एक जैन आणलं ना आणि एक आपण आणलाय, तसं 3 केक कट होणार आहेत.
हो केक ओपन करूनच ठेवूया ना.
हॉल किती जरी म्हटलं तरी कमीच पडतो. हा केक ओपन करा. वा वा वा.
आण सगळे केक आण.
बर प्रदनू काकांना thank you बोल. कुठे गेले काका? हे बघ, thank you.
चिकटपट्टी लावले. हा रुपाली ताईने दिलेला केक.
सावकाश करा. हा रुपाली ताईने खास करून thank you Rupali ताई. छान केक आहे, खूपच छान केक आहे.
नको नको नको. अरे क्रीम
सावकाश सावकाश खाली पकड पहिला ते. इकडे टाकलंय नाव त्याने.
ते कॅन्डल आणलं ना 5 वाजत.
हा ते 5 नंबरचं आणते. ए थांब थांब थांब. हो नंतर बाकीचे पण लेट येतील परत मग. हळू
ते हॅपी बर्थडे.
जावा जावा आई जा.
ये पहिला वाला बर्थडे, ये पहिला वाला बर्थडे बोले तो आपण कसं डेकोरेशन खाना कॅटरिंग सब एक साथ आ गया त्या केकला.
Happy birthday to you. Birthday dear Pradnu. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday.
कंटिन्यू. ए पोट दुखेल, जास्त खाऊ नको एवढा, कमी कमी खा. हा थोडं थोडं बरोबर, सावकाश सावकाश. ते ना गिफ्ट गिफ्ट. एक मिनिट फोटो काढतो. हा लेट झाले काका. <laughs> Thank you बोल काका ना.
इकडे इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
चला प्रज्ञूने गिफ्ट आणले, रिटर्न गिफ्ट सर्वांना द्यायचे.
हिला दे.
हा दिले सगळ्यांना.
का लेट एवढा केला जवळचे असून?
<laughs> आमचे धनवी मेंबर्स, सेक्रेटरी साहेब, अजून अध्यक्ष साहेब सगळे, औशी बालकला मित्र मंडळ.
फुटबॉलला गेलेला ना.
लेट झाले जरा, गाडी भेटली नाही.
तुला दिला? हिला दे, हिला दे.
बाकी मेंबर्स आमच्या इकडे आहेत.
काय बोलते? सगळ्यांना सगळ्यांना घे. हिला दे, आराध्या दीदीला दे. कोण राहिलं अजून? काऊ राहिले ना?
तुला सगळ्यांना मिळाला?
काऊला दे.
काऊला दे. हा प्रांजू पण आले.
हे बघ इकडे काऊ. हे बघ, हिला हिला दे.
काव्याला दे.
काऊला दे.
हा
तुला दिला? लेट आलात.
बरेच मेंबर आमचे पाठी पुढे झाले जरा. हा हा thank you. व्यवस्थापक आहेत मेन म्हणजे.
खास खास आमच्या पार्लर आहे ताई, म्हणजे मी त्यांच्याकडे जात असते नेहमी.
हा
सबस्क्रायबर पण आहेत आपल्या, व्हिडिओ बघतात.
सबस्क्रायबर काय खास आपली मैत्रीण बोल, सबस्क्रायबर काय.
मैत्रीण पण आहेत. मैत्रीण झाली ती माझी आता.
हा
आणि हा एक ताई, म्हणजे छान वाटते.
हा
म्हणजे मी पनवेल इकडे आले तर ह्या दोघी भेटल्या तर मला खूप छान वाटतं. म्हणजे एकदम हा हा खास
म्हणजे आमचा लोकेशन एरिया चेंज झाला तेव्हा पहिल्यांदा इकडे याची भेट झाली. हा
पहिली ओळख आमच्याकडेच झाली.
आणि रोडलाच आम्ही भेटलो एकदम अचानक, तिथनं खास झालो आम्ही.
हा हा आणि ते पण आपल्या गावाकडचीच आहेत.
हो.
इकडे पूर्ण ताटा भरून जात आहेत बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
या जेवायला.
हा या जेवण.
चला तिकडे बरीच मंडळी बसली जेवायला. आमचे मित्र मंडळी इकडे आहेत अर्धे. ए जेवला ना बडबर, राहू दे राहू दे, उचल राहू दे. अर्धे मेंबर्स इकडे बसले, जय जय आणि वीरू. <laughs> सोसायटी मेंबर्स आमचे. Thank you आल्याबद्दल. बच्चे कंपनी इकडे जेवतायत. आमचे दादा ॲडव्होकेट दादा रवी दादा, विशाल भाऊ आले. Thank you, thank you so much आल्याबद्दल.
मस्त झाला प्रोग्राम एकदम.
छान झाला. घरच्या घरच्या प्रोग्रामला मजा वेगळी असते. Thank you आल्याबद्दल. हे थांबा जरा निवांत ना. हा चिकू होईल ना, तू पार्टी बसला का इथं? प्रांजलचे फ्रेंड. तू जेवली की नाही? हा तू पण जेवली ना? हा हा, तुम्ही तिखट खात नाही म्हणून तुम्हाला स्पेशल. हा हे अण्णाकडून गिफ्ट आले तुला, अण्णा आणि आजीकडून.
नंतर ओपन करून बघायचं.
हा हे फोटो काढ्या, फोटो काढ्या. काय तुला माहिती आहे, मोठा गिफ्ट आणलाय.
फोटो काढ.
हा मावशीकडून गिफ्ट. काय आहे? चैन आहे मोठी, 50 तोला, 50 तोला. हा मगाशी घातली, तुला माहित नाही? <laughs> प्रज्ञू कुठे चालवणार सायकल? गावाला? चला या प्रज्ञू, पाणी या. प्रदनूच्या पाचव्या बर्थडे निमित्त आमच्याकडून हे प्रज्ञूला गिफ्ट.
खुश झालास तू?
घंटी आवडले खास करून त्याला घ्यायला गेलो म्हणजे घेऊन. 50 ते 60 लोकांचं जेवण आम्ही घरीच मॅनेज केलं एकदम. आम्हाला असं वाटलं नव्हतं की एवढे लोक येतील. ऑर्डर तर गेलेलं जास्त, पण सगळ्यांना एकदम पुरेपूर बिर्याणी पुरली आणि उरले पण. आता बाकी आमच्या सोसायटीतले मेंबर आहेत ते निवांत आलेले, आरामात आले, ते निवांत चालले, त्यामुळे तिथे जेवायला बसले सगळे.
थोडीशी घ्या
हा, अजिबात नाही.
हो घ्या घ्या. आज एकदम हे आहे ना,
चांगली आहे ना?
छान आहे, टेस्ट मस्त आहे.
व्हेजवाला दिवस आहे आज.
छान आहे, मस्त आहे, ते छान आहे.
सांगतो छान आहे ना?
चांगले.
समोरचं जरीमध्ये आई मंदिर आहे ना समोरचं, म्हणजे घरगुतीच आहे ते त्यांचं.
काव्या काय खाते? तिखट लागते का काव्याला?
हा हो हो हो, घरगुतीच आहे त्यांचं कॅटरेस.
काव्याला तिखट लागते का?
आरामात बोलले, एक नंबर नाही बोलले, बरं ना, दोन नंबर. त्यांना भूक लागली म्हणून ते काय बोलत नाही.
सरांना बघला मग काय बोलत नाही. हा डान्स करायचा तुमचा कुठला निशाणा दिसला ना?
पाणी बाहेर ये.
प्रॅक्टिस करून ठेवा.
तुम्ही पण करा.
आम्ही पण बघूया आता कुठला गाणं बसवतो ते ऑन the spot.
सगळ्यांनी करायचंय काय?
हा हो, गाण्याची प्रॅक्टिस चालले.
म्हणजे काय, तुम्ही 9 वाजता आहे नाही तर 10 वाजता आहे, प्रॅक्टिस करा.
हा
ग्रुप बनवला मला वाटतं कुठला तरी गाण्याचा ना.
मग आम्हाला डान्स येत नाही तर आम्ही तुम्ही याल काय?
आमचा कार्यक्रम आता पूजा येते आमच्या सोसायटीची, प्लॅनिंग चाललंय, म्हणजे तारीख वगैरे ठरले.
तन्वी रेसिडेन्सीचे आमचे सगळे हौशी, आमचे रहिवासी, आमचे सगळे सभासद मेंबर, मित्रमंडळी सगळे आले आणि बर्थडेला, प्रदनूच्या पाचव्या बर्थडेला आले.
तुमच्यापेक्षा गोरा मी असेल फोटो मध्ये. चष्मा काढू का?
त्यानिमित्त सगळ्यांचं स्वागत आहे, अभिनंदन आणि thank you so much. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या,
हा.
धन्यवाद.
प्रत्येक कार्यक्रमाला येत राहा आणि नक्की नक्की आता लवकरच भेटू.
तुम्ही आम्हाला बोलवत राहा सारखे सारखे.
आम्ही येतच राहू.
पूजेला,
मडवीच्या गावाला
नाही नाही, पूजा, पूजा, सोसायटीची पूजा,
पूजेला.
पूजा पूजा शनिवारी पण या लवकर या, लाईट करा थांबा ते लगेच
शनिवारी पूजा आहे, सत्यनारायण महापूजा.
थांबा थांबा, याला काहीतरी बोलायचं आहे.
तुम्हाला आम्ही 12.
काय नाही, खूप बर्थडेला आलो, एन्जॉय केलं. त्या निमित्ताने आपण सगळे एकत्र आलो, जरा बरं वाटलं.
हा, बरोबर
हो, जागरणला या.
पिकनिक नंतर हीच आपली भेट झाली.
आमच्या सोसायटीचे विषय पण चालू झाले.
बरोबर बरोबर.
सोसायटीचे विषय पण थोडे निघाले.
हा हा, छान वाटलं.
हा, म्हणजे तयारी कशी करायची काय
तुम्ही मागच्या वेळेला आलात नव्हता दोघी जणी. छान वाटलं सगळेजण आलात तुम्ही. आणि कसं असं कार्यक्रमाला सगळेजण आले की जरा कार्यक्रमाला पण शोभा येते.
आणि सरांना
छान.
सरांना घ्या, सरांना घ्या, घ्या घ्या.
माझ्या अगोदरच घेत नाही, माझ्या अगोदरच घेतलं फोटो,
खिचडी.
अध्यक्ष महाशय आणि ह्या टायमाला जे नाही आले ते नेक्स्ट टाइमला येतील.
माझ्या अगोदर घेतलं.
हो,
2 तास पासून नियोजन केलेलं आहे.
पण आता सगळेजण आपल्याला पूजेला मिळतील.
हा, पूजेला डान्स,
हा, पूजेला सगळे मिळतील. हा हा,
पूजेला कलर मध्ये.
हा, डान्स असणार आहे. चला, thank you, छान वाटलं.
चालेल.
पूजेला लाईट थांबा या, 12 वाजे 10.
हा, म्हणजे दुसऱ्या दिवशी ना, पूजे दिवशी ना.
से हाय हाय. बघा बर्थडे बॉय बघा कसं करतोय. हा बघा,
रात्रीचे 11:45 वाजायला आलेत. सगळे आमची मंडळी आलेली, सगळे मित्रमंडळी सगळे ते गेलेले आहेत आता घरी. निरोप घेतलाय आणि आता आम्ही जेवायला बसलोय. 11:45 वाजलेत, निवांत. आणि बिर्याणी पण आहे मस्त छान. जरा आम्ही उशिराच मागितली त्यामुळे गरम गरम पण आहे.
छान वाटलं, मस्त झाला.
आणि आपल्या तिकडचे सोसायटीतले कसे सगळे हौशी आहेत.
हो हो हो
आता ह्या ठिकाणी सोसायटीत कसे खूप मोठी सोसायटी आहे त्याच्यामुळे हा तरी पण येतात काही, बरेच जण आलेले तरी पण छान वाटलं सगळ्यांसोबत.
हो हो हो, तरी पण आले होते अर्धे लोक. या जेवायला या आता.
या जेवायला इकडे आई आहे.
या जेवाया.
बरोबर झालं नाही?
हो, व्यवस्थित झाला अगदी आणि चांगल्यापणे पार पडला.
हा हा
हो, पोरा माणसा पण भरपूर आली. त्या पोरी बारी पण काल येऊन गेल्या.
हो, आमचे सगळे हा बहिणी काल येऊन गेल्या,
हो, ते आता सुट्टी त्यांना नाही ना त्यांच्या पोराबारांना.
वस्तीला होते त्या. केक कटिंग झाला यांच्यासोबत आमचा, तो पार्ट आपण ऍड करू याच्यामध्ये कुठेतरी.
शनिवारी आलेले त्या.